आम्हाला कोपन पाहिजे. आम्ही म्हातारे माणसं हा, आम्ही गरीब माणसं हा, आम्हाला काय शेती नाही, बाडी नाही साहेब.
लोकांचं कधी बी पाच पर हेड पाच किलो प्रमाण माल कधीही मिळत नाही व्यवस्थित. या दुकानाला टायमिंग कुठलाही नाही, कोण्या टाईमला चालू करायचं, कधी करायचं, लोकायला काही माहिती नसते.
नांदेड तालुक्यातील धनेगाव येथील गजभारे यांच्या स्वस्त धान्य दुकानाच्या माध्यमातून वेळेवर धान्य पुरवठा केला जात नाही. याबाबतीत काँग्रेस तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे यांच्याकडे मिळालेल्या तक्रारीनुसार आज दिनांक अठरा जानेवारी रोजी त्यांनी संबंधित पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलून सदर चौकशी आणि तक्रारदात्यांचा पाढा यावेळी ऐकून घ्यावयास अधिकाऱ्यांना भाग पाडलं. धनेगाव येथील गजभारे यांच्या स्वस्त धान्य दुकानदाराच्या माध्यमातून तब्बल नऊ ते चार चार महिन्यापासून अनेक लाभार्थ्यांना स्वस्त धान्य मिळालेले नाही. याबाबत मनोहर शिंदे यांच्याकडे लाभार्थ्यांनी आपला पाढा वाचवला आणि त्यानंतर मनोहर शिंदे यांनी पुढाकार घेऊन याबाबतीत संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं, घटनास्थळावर त्यांना आणलं, संबंधित सर्व लाभार्थ्यांची तक्रार ऐकून घ्या आणि याबाबतीत कठोर कारवाई करा. यापुढे स्वस्त धान्य दुकानदारांवर अशा पद्धतीनं जर धान्य वेळेवर मिळत नसेल तर कठोर कारवाई करावी, अन्यथा काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आंदोलन करू असा इशारा मनोहर पाटील शिंदे यांनी दिला आहे. तर पुरवठा विभागाचे अधिकारी यांच्या वतीनं आम्ही योग्य तो च चौकशीचा अहवाल तयार करू आणि निश्चितपणे संबंधितांवर कारवाई करू असा आशावाद यावेळी एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना दिला आहे. यावेळी सरपंच पिंटू पाटील शिंदे, माजी सरपंच दिलीप गजभारे सोबतच स्थानिक नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आणि लाभार्थी यावेळी उपस्थित होते.
मनोहर पाटील शिंदे, नांदेड राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्ष. सर्व दु दुकान दोन नंबर रुक्माबाई गजभारे या दुकानाच्या माल मिळत नाही म्हणून काल सकाळी सुनील जय जय हनुमान धनेगाव या वस्तीतून जवळपास शंभर ते दीडशे लोक आले होते. त्यांनी ग्रामपंचायतीला तक्रार दिली, माझ्याकडे तक्रार दिली, पण तक्रार हमेशा तक्रार येत असतात, पण या दुकानावर कुठलाही परिणाम होत नाही, शासनाकडूनही होत नाही आणि लोकांचं कधी बी पाच पर हेड पाच किलो प्रमाण माल कधीही मिळत नाही व्यवस्थित. या दुकानाला टायमिंग कुठलाही नाही, कोण्या टाईमला चालू करायचं, कधी करायचं, लोकायला काही माहिती नसते, लोकायला मॅसेज नसते, त्याच्यामुळे लोकांची गैरसोय होते. याच्यापुढं असे प्रकार घडू नये तालुक्यामध्ये, ही आमची तहसीलदाराकडे मागणी आहे. आणि आज जे या दोन नंबर दुकानावर रुक्माबाई गजभारे या दुकानावर जे चार महिन्यापासून माल निम्म्यापेक्षा जास्त लोकांना मिळाला नाही, आजच्या आज ॲक्शन घेऊन हे दुकान कोण्याही एका व्यक्तीला दुसऱ्या दुकानाला जोडण्याकरता सर्व माझ्यातर्फे मागणी आहे.
या बाबतीत यापूर्वीचा मुजामपेठची एक घटना होती, सुनील नगर मुजामपेठ, त्यानंतरची आजची धनेगावची घटना, या अशा अनेक घटनांच्या बाबतीत जिल्हाधिकारी महोदय यांच्याशी आपण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नात्यानं भेटणार आहात का? जे काही निवेदन आहे आपलं त्यांच्यासमोर मांडणार आहात?
मी आता तहसीलदारासोबत ब बसणार आहे. तहसीलदार झाल्यावर एस डी एम साहेबासोबत चर्चा करणार आहोत. याच्यामार्फत तहसीलमार्फत जर न न्याय मिळाला नाही आमच्या धनेगाव असेल तालुक्यामध्ये लोकायला, तर मी कलेक्टरकडे जाऊन बसल.
धनेगाव येथील रास्तभाव दुकानदार सुमनबाई गजभारे, दुकान क्रमांक एकशे एकसष्ट यांच्या दुकानाबद्दल तक्रार आली होती आणि आपले झेडपी मेंबर शिंदे साहेब यांच्याकडून फोन आल्यामुळं मी काल इथं आलो असता दुकान बंद होते. दुकान बंद असताना परत आज मग सकाळी सगळ्या लोकांना बोलून त्याची चौकशी करून जर त्यामध्ये दोषी आढळल्यास आपण त्याच्यावर कारवाई करण्याचा प्रस्ताव माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे पाठवण्यात येईल.
ए बा, मला नऊ महिने झालं कोपन नाही. आमचं राशन ते कोपन इथंच आहे याच्यापाशीच, काय बी म्हणा. येऊ येऊ चले आम्ही
लाभार्थी म्हणून तुमचं नाव, गावाचं नाव आणि तुमची अडचण सांगा.
गावा. बरं, आमचं गावाचं नाव धनेगाव नारायण गजभारे आंबूबाई. हां, पुरं नाव.
किती दिवसापासून नाही तुम्हाला? किती दिवसापासून?
आम्हाला नऊ महिने झालं कोपन नाही.
नऊ महिन्यापासून नाही. कोपन कार्ड तुम्ही त्याच्याकडे कसं काय दिलं?
आता द्या देतो म्हणले, आले दिलं हे आमच्या माणसानं.
द्यायचं नऊ महिने कोपन कार्ड त्याच्याकडे ठेवलं.
हां,
तुमची सरकारकडे काय मागणी आहे?
त्याच्याकडेच आहे. हां, आम्हाला कोपन पाहिजे. आम्ही म्हातारे माणसं हा, आम्ही गरीब माणसं हा, आम्हाला काय शेती नाही बाडी नाही साहेब. हां, एक लेख होता ते मरून गेला, एक लेख आहे. हां, लेक राहतं चार.
माझं नाव ज्ञानेश्वर रामराव गायकवाड, राहणार धनेगाव. मला इथं चार महिने झालं ते साडेचार महिने झालं माल भेटला नाही.
तुमची शासनाकडे काय मागणी राहणार आहे या बाबतीत?
माल भेटावं, दुसरं काय, सगळ्या सर्वांना भेटावं, मलाही भेटावं, सगळ्यांनाच भेटावं.